हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत नागपंचमी विशेष रेसिपी आणि ती पण कोकणामध्ये नागपंचमीला ही आवर्जून अशी ही रेसिपी केली जाते, ती म्हणजे हळदीच्या पानातले पातोले. एकदम सुगंधित असे हे पातोले हळदीतल्या पानामध्ये केले जातात. चला तर मग आजची आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर मग आपल्याला पातोळ्या बनवण्यासाठी एक सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं ओल्या नारळाचं खिसून घेतलेलं आहे. एक वाटी खिसून ओला नारळ घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता गूळ टाकणार आहोत. तर मी इथे अर्धी वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. आता इथे गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकताय किंवा मग गुळाच्या ऐवजी तुम्ही इथं साखरसुद्धा वापरू शकताय. आता हे सर्व साहित्य आहे गूळ आणि खोबरं, ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे गॅसवरती ठेवून ठेवायची आहे कढई. त्यानंतर ह्याला मीडियम फ्लेमवरती कंटिन्यू परतत राहायचं आहे, म्हणजे जे गूळ आणि साखर आहे ते लागणार नाही. आणि गूळ वितळून झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे एक चमचा साजूक तूप. तूप टाकल्याने सारणाला चांगली अशी चव येते आणि त्याचप्रमाणे आपली पातोलीसुद्धा चांगली चवदार बनते. आणि त्यानंतर आपल्याला इलायची पूड ॲड करायची आहे त्यामध्ये. आणि हे सर्व साहित्य चांगलं असं मिक्स करून घट्टसर असं करून घ्यायचं आहे. पण यामध्ये अजिबात एक थेंबसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही आहे. ओल्या नारळामध्ये पाणी असतं, त्यामध्येच आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला हे कंटिन्यू परतत राहायचं आहे. तर आपलं सारण तयार झालेलं आहे. मी एका प्लेटमध्ये सारण काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये आता एक वाटी पाणी टाकत आहे. हे पाणी आहे ते नारळाचं पाणी आहे. जो मी नारळ फोडलेला होता त्याचंच मी पाणी ठेवून ठेवलेलं, ते एक वाटी मी इथं पाणी वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे नारळाचं पाणी नसेल तर तुम्ही साधं पाणी वापरलं तरीसुद्धा जमू शकते. त्यामध्ये आता एक चमचा तूप टाकायचं किंवा मग तुम्ही तेल टाकलं तरीसुद्धा जमू शकते. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि चांगल्याला पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला चांगलं हे कडकडीत उकळून घ्यायचं आहे. अजिबातही आपल्याला कोमट वगैरे पाणी नाही करायचं, कडकडीत अशी उकळीच आणायची आहे. आणि जेवढं आपण पाणी घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकून आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, घोटून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे पाणी आणि पीठ चांगलं असं घोटून झाल्याच्या नंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवून ठेवायचं आहे, वाफ काढून घ्यायची आहे. जसं आपण मोदकांना वगैरे पीठ घेतो, जशी आपण वाफ काढून घेतो किंवा मग उकड घेतो मोदकांना वगैरे, त्याचप्रमाणे आपल्याला हे पिठाला उकड काढून घ्यायचे आहे.
आता हे मिक्स झालेलं आहे पीठ चांगलं असं. आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवून आता यावरती आपण झाकण ठेवून ठेवणार आहोत. साधारण मी इथं 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवून ठेवत आहे, कारण ही कढई आहे ती पातळ आहे. तुम्ही उकड घेताना जाड बुडाचं असं पातेलं किंवा मग कोणतं भांडं घ्याल ते जाड बुडाचं किंवा मग जाड असेल असं घ्या, म्हणजे उकड लागणार नाही खाली आणि व्यवस्थित असली आपली उकड तयार होईल. तर उकड आता तयार झालेली आहे आणि आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. थोडीफार अशी थंड झाल्याच्या नंतर आपल्याला त्याला मळून घ्यायचं आहे. पाण्याचा हात घेत घेत आपल्याला मऊसूत अशी उकड मळून घ्यायची आहे. हे जे पीठ आहे ते म्हणजेच आपल्या पातोळ्या देखील मस्त अशा मऊसूत अशा तयार होतील. आपल्याला हे पीठ मळताना हाताला पाणी लावणं गरजेचंच असतं, कारण जेवढं तुम्ही हाताला पाणी लावाल तेवढं तुम्हाला मऊसूत असं हे पीठ मळता येईल आणि पीठ चांगलं असं मऊसूत झालं तरच तुमच्या पातोळ्यासुद्धा चांगल्या लागतील आणि थापतासुद्धा व्यवस्थित येतील तुम्हाला. त्यानंतर आपल्याला चांगलं जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही इथं पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ मऊसूत होईल तेवढं तुमच्या पातोळ्यासुद्धा चांगल्या होतील, थापतासुद्धा चांगल्या येतील, म्हणजे फाटणार नाहीत किंवा मग तुटणार नाहीत. तर मग इथं आपलं पीठ चांगलं असं मळून झालेलं आहे आणि त्या मळलेल्या पिठाचा एक चांगला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती मी मऊ पीठ मळलेलं आहे. जेवढं तुम्हाला मळता येईल तेवढं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथं पीठसुद्धा तयार आहे आणि आपलं सारणसुद्धा तयार आहे. आता आपण पातोळी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं पान घेतलेलं आहे. मला हळदीचं पान कुठेच सापडलं नाही, अख्ख्या बाजारामध्ये शोधलं पण अजिबातही मला हळदीचं पान सापडलेलं नाही. शेवटी मी केळीच्या पानामध्येच आता ह्या पातोळ्या बनवून घेणार आहे. जर तुम्हाला हळदीचं पान सापडत असेल किंवा मग तुमच्याकडे अवेलेबल असेल हळदीचं पान तर ते हळदीचं पान स्वच्छ असं धुवून घ्यायचं आणि जो आपण मऊसूत असा पिठाचा गोळा तयार करून ठेवलेला होता त्यामधून थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि पानावरती ठेवून हाताला पाणी लावून थापून घ्यायचा. पातळसर असा आपल्याला हे पिठाचा गोळा आहे तो हा पानावरती ठेवून थापून घ्यायचा आहे. हाताला पाणी घेऊन घेऊनच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये सारण जे आपण बनवून ठेवलेलं होतं ते भरून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे करंजीच्या आकाराप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे. इथं जर तुम्हाला हळदीचं पान भेटत असेल तर तुम्ही ते आवर्जून वापरा, कारण हळदीच्या पानाने पातोळ्यांना सुगंध छान येतो. आणि तुम्ही बघू शकताय मस्त असं हे आपली पातोळी तयार झालेली आहे. अजिबातही चिकटलेली नाही आहे किंवा मग फाटलेली नाही आहे, तुटलेली नाही आहे. तुम्हाला मी दाखवण्यासाठी हे पान तुम्हाला उघडं करून दाखवलेलं आहे, म्हणजे पान फोल्ड करून दाखवलेलं आहे पातोली. तुम्हीच बनवताना पान फोल्ड करू नका, सारखं सारखं उघडू नका, नाहीतर पातोली चिटकेल. तर मग तुम्ही बघू शकता एक पातोली आपली तयार झालेली आहे. आता त्याचप्रमाणे मी तुम्हाला दुसरी एक पातोली बनवून दाखवत आहे. जो आपण पीठ मळून ठेवलेलं त्यातून एक पिठाचा गोळा घेतला छोटासा आणि त्याला पानावरती ठेवून हाताला पाणी लावून थापून घेतलेलं आहे. थापताना एक लक्षात ठेवायचं की हे आपल्याला पातळसर थापून घ्यायचं आहे आणि हाताला पाणी लावून घ्यायचं आहे.
त्यामध्ये आपल्याला भरपूर सारं सारण भरून घ्यायचं आहे, कारण जर तुम्ही सारण भरपूर भरलं नाही तर नुसतं पीठ पीठ लागेल, म्हणून आपल्याला हे भरपूर सारण भरून पीठ पातळसर असं थापून करंजीच्या आकाराप्रमाणे फोल्ड करून घ्यायचे आहे पातोलीला. आता आपण ज्या अगोदर दोन पातोळ्या बनवून दाखवल्या त्याचप्रमाणे बाकीच्या पिठाच्या आणि सारणाच्या पातोळ्या बनवून घेणार आहोत. ज्या पद्धतीने दाखवल्या त्याच पद्धतीने आपण बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय मी ज्या पातोळ्या बनवून दाखवलेल्या होत्या त्या अजिबातही तुटलेल्या नाही किंवा फाटलेल्या नाही. आता मी इथं संपूर्ण सारणाच्या आणि पिठाच्या पातोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता या पातोळ्याला आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहे. तर स्टीम होण्यासाठी मी इथं अगोदरच कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं होतं, त्यावरती मी आता हे पातोळ्या एका चाळणीमध्ये ठेवून स्टीम करत ठेवत आहे. साधारण आपल्याला 10 मिनिटं ह्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. तर 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकते मस्त अशी ही आपली पातोली तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला ओपन करून दाखवत आहे. बघू शकताय किती मस्त अशी ही पातोली तयार झालेली आहे. स्टीम झाल्याच्या नंतर सुद्धा ती पानाला चिटकलेली नाहीये किंवा मग फाटलेली नाहीये, तुटलेली नाहीये. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित अशी पातळसर वरती पिठाचं आवरण असलेली ही आपली पातोळी तयार झालेली आहे. आणि याच प्रकारे तुम्ही पातळ पीठ थापूनच खूप सारं सारण भरूनच पातोळी तयार करा, म्हणजेच खायलाही चविष्ट लागते आणि खाताना सुद्धा मजा येते, पीठ पीठ लागत नाही. आणि अजून एक म्हणजे मी इथं केळीचं पान वापरलेलं आहे, कारण मला इथं हळदीचं पान सापडलेलं नाहीये. तुमच्याकडे जर हळदीचं पान असेल तर आवर्जून त्या हळदीच्या पानावरच तुम्ही ही पातोळी तयार करून घ्या, म्हणजे आपल्या पातोळ्यांना मस्त असा सुगंध येतो आणि चविष्ट सुद्धा तेवढ्याच लागतात. आता या पातोळ्यांवरती मस्त अशी साजूक तुपाची धार टाकायची आणि खाऊन घ्यायच्या. तर एकदम भारी अशी ही रेसिपी आहे, कोकणातील आवर्जून केली जाते ही नागपंचमीला. तुमच्याकडे सुद्धा हीच रेसिपी बनवतात का ही मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर रेसिपीला एकदा लाईक नक्की करा व्हिडिओला, आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील आणि त्या तुम्ही पाहू शकताय. चला तर मग आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.